नमस्कार. छोट्या पडद्यावर तुफान गाजलेली मालिका म्हणजेच aai kuthe kay karte. आतापर्यंत या मालिकेने प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं आहे. तसेच अरुंधती यांच्या आयुष्यात जीवनात आलेले काही चढउतारांमुळे ही मालिका दिवसेंदिवस रंजक ठरत गेली. तसेच आता या मालिकेचा शेवट कसा होणार याबाबत अभिनेते मिलिंद गवळी यांनी सांगितलं आहे. आतापर्यंत या मालिकेचे 200 पेक्षा जास्त भाग झाले आहेत. त्यामुळे या मालिकेतील प्रत्येक कलाकार प्रेक्षकांना आपलासा वाटतो. परंतु ही मालिका आता शेवटाकडे वळत चालली आहे. त्यामुळे या मालिकेच्या शेवटीही प्रेक्षकांना मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तसेच आता अभिनेते मिलिंद गवळी यांनी सांगितले की मालिकेच्या शेवटी शेवटी अनिरुद्ध सुधारणार आहे किंवा त्यांच्यात पॉझिटिव्ह बदल होईल असं वाटतं. तसेच aai kuthe kay karte या मालिकेत अनेक रंजक वळण येताना दिसत आहेत. ईशाने लग्न केल्यापासून अरुंधतीचा त्रास अजूनच वाढला आहे. तिच्या बालिश वागण्यामुळे अरुंधतीला सतत त्रास होतोय. त्यामुळे आता या मालिकेचं नातं कोणत्या वळणावर जाणार, तसेच या मालिकेचंही नातं कोणत्या वळणावर जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.